नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता दहावीची बोर्डाची परीक्षा संपली, आता दहावी नंतर नेमकं पुढं काय काय असतं त्यावरती थोडीशी चर्चा करूयात. म्हणजे एक बेसिक नॉलेज तुम्हाला, बाबा परीक्षा दिलेली आहे तुम्ही, पण ही दहावीची परीक्षा दिल्यानंतर पुढं नेमकं काय काय असतं, कुठकुठल्या स्ट्रीमला तुम्ही जाऊ शकताय, काय म्हणजे दहावी नंतर एकंदरीत काय काय असतं पुढे लाईफमध्ये, करिअरच्या कुठल्या कुठल्या संधी असतात, एक बेसिक फक्त मी व्हिडिओ बनवले. नंतर डिटेल्समध्ये जर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील एखाद्या पर्टिक्युलर पार्टवरती तर मला तसं कमेंट्समध्ये कळवा, मी त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर जाऊयात मित्रांनो पुढे. बघा पुढे जर आपण बघितलं तर दहावी नंतर एक अकरावी एक आपलं ठरलेलं आहे, बाबा दहावी नंतर अकरावी असते, बरोबर. आता इथं बऱ्याचशा गोष्टी दिसतात, पण अकरावी मला करायची म्हणजे अकरावीमध्ये नेमकं काय आहे, तर अकरावीमध्ये बघा तीन गोष्टी तुम्हाला आहे. एक आहे आर्ट्स आहे, commerce आहे आणि सायन्स आहे. म्हणजे तुम्ही जर अकरावीला ॲडमिशन घेत असाल तर अकरावीला तुम्ही एकतर आर्ट्सला घेणार, commerce ला घेणार किंवा सायन्सला घेणार, तिघांपैकी एका कुठल्या तरी स्ट्रीमला जाईल, स्ट्रीमला तुम्ही जाणार. आता आर्ट्सला घ्यायचं, commerce ला घ्यायचं, सायन्सला घ्यायचं, हे कसं ठरवायचं? आपल्या मित्राला विचारायचं बाबा तू कुठं घेणार आहे तिकडे मी घेतो, अजिबात नाही. हे ठरवत असताना तुम्हाला फ्युचरमध्ये काय बनायचं, एखाद्या मुला मुलाने ठरवलं मला बाबा वकील बनायचं आहे, मग त्याने आर्ट्स साईड निवडली पाहिजे. एखाद्याने ठरवलं मला बाबा बँकिंग क्षेत्रामध्ये खूप चांगलं करिअर बनवायचं आहे, मला सी ए करायचं आहे, मग त्याने बाबा commerce घ्यावे गप. एखाद्याला असं वाटतं की बाबा मला डॉक्टर बनायचं आहे किंवा इंजिनिअरिंग फील्डमध्ये जायचं आहे किंवा इतर काही क्षेत्रामध्ये जायचं आहे, मग त्यांनी बाबा सायन्सला ॲडमिशन घ्यायचं, बरोबर. आता विषय कुठले असतात बघा, आर्ट्स साईडला गेलात तुम्ही तर आर्ट्सला विषय कुठले असणार, एक तर मराठी असतो, इंग्रजी असतो, त्याच्यानंतर तुम्हाला भूगोल असेल, इतिहास असेल, समाजशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, मानसशास्त्र असेल, यांसारखे सगळे विषय जे आहेत ते तुम्हाला असतात, जे समाजशास्त्राशी रिलेटेड. त्याचबरोबर हिंदी पण असतो, काही मुलांना जर हिंदी घ्यायचं असेल तर त्या अशा प्रकारचे विषय आर्ट्सला असेल. अर्थशास्त्र विषय असू शकतो आर्ट्सला, तत्वज्ञान विषय असतो. तर अशा प्रकारचे विषय असतात ते सहा, त्याच्यापैकी सहा विषय आपल्याला आर्ट्स साईडला असतात. commerce ला पण वेगवेगळ्या प्रकारचे विषय असतात, एक तर account, book keeping and accountancy हा एक तो तुमचा तो विषय असतो, अर्थशास्त्र सुद्धा असतो, जे चिटणीस असा अभ्यास वगैरे काय त्या प्रकारचे विषय असतात, म्हणजे commerce फील्डशी रिलेटेड सगळे विषय commerce साईडला असतात. सायन्सला काय असतात, सायन्सचे मेन चार विषय आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी हे चार मेन विषय, त्याचबरोबर इंग्लिश आणि मराठी सुद्धा या ठिकाणी असतो. तिघांमध्ये कॉमन असा विषय कुठला आहे, तर तिघांमध्ये कॉमन असलेला विषय एक मराठी, इंग्रजी तर सगळीकडे कंपल्सरी असतो, एक मराठी असतो, काही काही ठिकाणी मराठीला ऑप्शन असतो इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी I T, किंवा काही ठिकाणी मराठीला हिंदी ऑप्शन असतो. तर अशा प्रकारे हे आहे, म्हणजे तिघांमध्ये कॉमन असलेला एक तर मराठी विषय असू शकतो, त्याचबरोबर साय त्याचबरोबर इंग्लिश हा विषय कॉम कॉमन असतो सर्वांमध्ये. म्हणजे एक तुम्ही आर्ट्स, commerce किंवा सायन्स फील्डमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. आर्ट्समध्ये तुम्ही काय बनू शकता ते पण सांगतो. आर्ट्समध्ये जर ॲडमिशन घेतलं तर आर्ट्समध्ये तुम्ही पोलीस भरतीच्या पुढचे भविष्यातल्या परीक्षा असतील, त्याचबरोबर तुम्ही आर्ट्समध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला टीचर शिक्षक बनता येईल, वकील बनता येईल. त्याचबरोबर कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ज्या आहेत, स्पर्धा परीक्षा जर दिल्या तर त्याच्यामधून तुम्हाला M P S C U P S सीच्या परीक्षा देऊन तुम्ही कलेक्टर, तहसीलदार, तलाठी यांसारख्या वेगवेगळ्या ज्या परीक्षा आहेत ज्या M P S C U P S सीच्या माध्यमातून निवडल्या जातात. ॲक्च्युली त्या प्रत्येक कुठल्याही फील्डमधून तुम्ही घेऊ शकताय. जर आता बघा तुम्ही विषय कुठला निवडताय, आर्ट्समध्ये पुढे जाऊन मराठी विषय घेतला तर एखाद्या वृत्तपत्राचे तुम्ही संचालक, वृत्तपत्राचे संपादक बनू शकताय, रिपोर्टर बनू शकताय, पत्रकारिता बर करून वगैरे बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला जो विषय घ्याल त्याच्याशी रिलेटेड तुम्ही काय काय करू शकताय. commerce नंतर तुम्ही बँकिंग क्षेत्रामध्ये जाऊ शकता, एम बी ए करू शकताय, सी ए करू शकता, या सगळ्या गोष्टी. सायन्समधून जाऊन तुम्ही पुढे इंजिनिअरिंग फील्डला जाऊ शकताय, मेडिकल फील्डला जाऊ शकताय. मेडिकलमध्ये सुद्धा डी एम एल टी वगैरे सारखे कोर्सेस आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही ते रक्त वगैरे तपासतात बघा, ब्लड चेकिंगचे वगैरे त्या प्रकारचे कोर्स असतात डी एम एल टीचे वगैरे, तर ते शिक्षण घेऊ शकताय तुम्ही. नर्सिंगचं शिक्षण घेऊ शकताय तुम्ही, डॉक्टर बनू शकताय तुम्ही, स्वतःचं मेडिकल खोलू शकताय, डी फार्मा, एम फार्मा वगैरे करून, अशा प्रकारचे बरेचसे ऑप्शन्स आहेत. आणि त्याच्यानंतर मग diploma आहे. एक diploma ला सुद्धा दहावी नंतर डायरेक्ट ॲडमिशन घेता येतं. आता diploma करायचा एखादा मुलगा म्हणतो, पण बाबा diploma करायचा तर कुठला करायचा तुम्हाला, chemical, mechanical, electrical, computer engineering, नेमकं कुठल्या क्षेत्रात जायचं ते सुद्धा ठरवणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सुद्धा बरेचसे क्षेत्र असतात. आणि त्यानंतर एक I T I आहे. बाबा ज्या विद्यार्थ्यांना कमी कमी मार्क पडतात अशा मुल विद्यार्थीच I T I करतात असं नाही आहे. मला सत्तर टक्के होते दहावीला त्या काळामध्ये दोन हजार सतराला दोन हजार सहाला तरी मी I T I केला होता डिझेल मेकॅनिकलचा. आता ते बऱ्याच मुलांना माहिती नसेल कदाचित, पण I T आयमध्ये सुद्धा बऱ्याचशा गोष्टी असतात, त्याच्यामध्ये वेगवेगळे कोर्सेस असतात. डिझेल मेकॅनिकल असेल, त्याच्यानंतर इलेक्ट्रिकलचा असेल, ड्राफ्ट्समनचा असेल. माझ्या एका मित्राने ड्राफ्ट्समनचा I T I केला होता, त्याच्यामध्ये डिझायनिंग वगैरे बिल्डिंगचे वगैरे काढ करतात ना, तर त्या तो केला होता, तर तो खूप चांगला पगार घेतो, चांगला साठ सत्तर हजार रुपये पगार घेतोय. माझा एक मित्र जो आहे त्यांनी I T I diesel मेकॅनिकलचा केला होता, तो आता रेल्वेमध्ये आहे, खूप चांगला पगार घेतोय. तर असं नाही की I T I केला म्हणजे कमी पण आहे, पण I T I करायचा, कुठलाही कोर्स तुम्ही कराल एकदम मनापासून करा, जास्तीत जास्त मार्क कसे मला मिळतील, मी मला जास्तीत जास्त कसं शिकता येईल, हा एक उद्देश डोळ्यासमोर ठेवून जर तुम्ही केलं तर तुम्हाला कुठल्याही क्षेत्रामध्ये चांगले मार्क मिळू शकतात. ओके, I T I आहे. त्यानंतर दहावीनंतर इतरही बरेचसे छोटे मोठे कोर्सेस असतात, तिकडे तुम्ही जाऊ शकताय. पण एकंदरीत मला असं वाटतं की करिअरची जी काही निवड आहे, आता या ठिकाणी बघा इथं करिअरचा एक पाथ आहे, एक मार्ग आहे, तर तो निवडताना सिलेक्ट करताना नीट व्यवस्थित काळजीपूर्वक विचार करा. करिअरमध्ये तुम्हाला नेमकं भविष्यात काय करायचं आहे, बाबा तुम्हाला तुम्ही कुठल्या फील्डमध्ये जाल यापैकी, तर ते ठरवताना बघा दोन गोष्टी लक्षात घ्या. पहिली गोष्ट तुमची आवड, तुम्हाला आवड कुठं आहे हे हे बघा, आणि आवड आणि त्याचबरोबर तुमचं ज्ञान, नॉलेज, आता तुमची कपॅसिटी आपण म्हणतो. एक तर तुम्हाला आवड कशात आहे आणि तुमची कपॅसिटी काय आहे. तुम्हाला समजा आवड एक चांगला मेकॅनिकल वगैरे या सगळ्या गोष्टी करायच्या, तुम्हाला असं वाटतं की मला एक चांगला मेकॅनिकल बनायचं आहे, बरोबर. मेकॅनिकल बनताना दोन गोष्टी आहे, एक तर तुम्ही या diploma करू शकता, इंजिनिअरिंग करू शकताय आणि I T आयमधून सुद्धा तुम्ही मेकॅनिकल बनू शकताय, डिझेल मेकॅनिकलसारखे कोर्स करून, मोटर मेकॅनिकलसारखे कोर्स करून. म्हणजे ही एक आवड आहे तुमची. मग आवड आहे म्हणून तुम्ही diploma घ्यायचा का I T I घ्यायचा ते बघा. मग आवड आहे मग diploma तून जायचं का I T आयतून जायचं हे काय हे कोण ठरवणार? तुमची कॅपॅसिटी. तुमची कॅपॅसिटी काय आहे? एखाद्या मुलाला समजा पंच्याण्णव शहाण्णव चांगले टक्के पडलेत, मग त्यांनी diploma करा ना. आणि एखाद्याला पंचेचाळीस पडले, त्रेचाळीस, पस्तीस, छत्तीस पडले टक्के, छत्तीस सदतीस किंवा चाळीस पंचेचाळीस टक्के पडलेत, तो म्हणतो मी diploma करणार, मग कदाचित अवघड जाऊ शकतं त्याला. मग त्यांनी I T आयच्या माध्यमातून जावं, म्हणजे त्याला म्हणजे एक चांगल्या प्रकारे तो हे करू शकतो, म्हणजे एकंदरीत चांगल्या प्रकारे तो करू शकतो. हा, असं नाही की बाबा तो diploma ला जाऊन सुद्धा तो करू शकतो, असं नाही की बाबा पस्तीस चाळीस टक्के असले तरी तो भविष्यामध्ये त्याने ठरवलं मी बाबा खरंच खूप चांगला अभ्यास करणार आहे आणि मी आता अभ्यास करणार, अभ्यासाला लागणार, मी diploma लाच ॲडमिशन घेतो, मग जा, काय प्रॉब्लेम नाही त्याचा, करू शकता. पण शेवटी तुम्ही ठरवा तुम्ही करू शकता का भविष्यामध्ये इतका अभ्यास, या सगळ्या गोष्टी. तुमच्या कॅपॅसिटी बघा आणि तुमची आवड बघा, दोन्ही गोष्टी बघून योग्य निर्णय घ्या की बाबा मला कुठं ॲडमिशन घेता येईल. ओके, कॅपॅसिटी आणि या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत भविष्यामध्ये पुढे जाण्याच्या अनुषंगाने. तर हे दोन महिने तुमच्याकडे आहेत, दोन सव्वा दोन महिने जे काय तुमच्या हातामध्ये आहे, तर या महिन्यामध्ये ठरवा मित्रांनो की काय करायचं आहे मला फ्युचरमध्ये आणि कुठं ॲडमिशनला जायचं आहे. बऱ्याचदा काही मुलांचा रिझल्ट लागला तरी फिक्स नसतं कुठं जायचं आहे काय करायचं आहे. रिझल्ट हातला हातात आल्यानंतर सुद्धा फिक्स होत नाही. फार तिकडे कॉलेजमध्ये फॉर्म भरायला फॉर्म आणायला जातो तो, ओके, ठरवतो घरातून निघताना ठरवतो सायन्सचा आणायचा आणि येताना commerce चा घेऊन येतो, किंवा घरातून निघताना ठरवतो की बाबा मला आर्ट्सचा आणायचा आहे आणि जाता एखादा मित्र बोलतो की मी सायन्स घेणार आहे, मग तुम्ही जाताना येताना सायन्सचा फॉर्म घेऊन येत आहे. मग या गोष्टी चुकीच्या आहेत. दोन महिन्यामध्ये ठ ठरवा की मला हेच करायचं आहे, इकडेच मला ॲडमिशन घ्यायचं, सायन्सला तर सायन्सलाच घ्यायचं आहे, कॉस्ट commerce ला तर commerce ला, I T I तर I T I, arts तर आर्ट्स, जे काय घ्यायचं ते ठरवायचं आणि त्या अनुषंगाने मग जायचं. कोणीही तुमचं विचार आणि मत परिवर्तन करेल म्हणजे केलं नाही पाहिजे. अशा प्रकारे आपण आपल्या एका विचारावरती ठाम राहून पुढे गेलं पाहिजे. तर एकंदरीत या व्हिडिओमध्ये मला याच गोष्टी म्हणजे बेसिक गोष्टी मी तुमच्या कव्हर करायचा प्रयत्न केला माझ्या लेवलला. आता यानंतर प्रत्येक मुद्द्यावरती डिटेल्समध्ये चर्चा करता येईल, बाबा diploma मध्ये काय काय असतंय, सायन्समध्ये काय, पुढे फ्युचरच्या संधी कशा आहेत, commerce मध्ये फ्युचरच्या संधी कशा आहेत, यावरती आपण नंतर डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवूयात. तुम्हाला जर वाटत असेल की प्रत्येक मुद्द्यावरती किंवा कुठल्या इतर विशिष्ट मुद्द्यावरती डिटेल्समध्ये चर्चा करावी तर व्हिडिओच्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये मला कळवा की सर या मुद्द्यावरती किंवा या करिअरच्या वाटेवरती एक व्हिडिओ बनवा, आम्हाला त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे, तर त्या संदर्भात तुम्ही कमेंट्स करा, त्यावरती मी काम करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर तुर्तास मी आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.